तर विरोधकांनी पायऱ्यांवर आणखी एका विषयासाठी आंदोलन केलेलं आहे. विरोधी पक्षनेता नाही त्यावरून सुद्धा विरोधक आक्रमक झाले होते आणि पायऱ्यांवर बसून जोरदार घोषणाबाजी सुद्धा यावेळेस विरोधकांनी केलेली आहे. अद्यापही राज्याला विरोधी पक्षनेता नाही त्यावर सुद्धा विरोधक आक्रमक झाले.
आपल्यासोबत बोलण्यासाठी Shivsena चे आमदार आहेत. साहेब, काय सांगाल, मनसे एकीकडे मीरा भाईंदरमध्ये मोर्चा काढणार होतं, महाराष्ट्रामध्येच मराठी माणसाला मोर्चा काढण्याची परवानगी मात्र मिळत नाही, पण संघटने व्यापारी संघटना जी आहे त्यांना मिळाली होती.
हे प्रशासनाचा भाग आहे, शासनाचा भाग आहे. कुठल्या मुद्द्यावरती परमिशन दिलं, कुठल्या मुद्द्यावरती परमिशन नाकारलं, हे पोलीस प्रशासनाचं काम आहे. हा प्रश्न मला वाटतं पोलीस आयुक्तांना विचारलं तर बरं होईल.
पण अर्थातच बघायला गेलं अविनाश जाधव यांना रात्री धरपकड झाली आहे. मनसेच्या बाकी नेत्यांना नोटीस येते की तुम्ही मीरा भाईंदर या ठिकाणी येऊ नका, कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल. पण कुठेतरी प्रत्येकच वेळेस मनसेची चुकी आहे, मनसेची चूक होऊ शकते असं तर नाहीये ना सर?
नाही, कुणाची चुकी नाही. प्रत्येक जण या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानुसार आपल्या न्याय हक्कासाठी लढू शकतो आणि तो न्याय हक्कासाठी आपल्या कायद्याने लढलं पाहिजे, आपल्या हक्कासाठी लढलं पाहिजे, हा प्रत्येकाचं कर्तव्य आहे.
आज देशाचे सरन्यायाधीश जे आहेत भूषणजी गवई ते या ठिकाणी येणार आहेत. विरोधकांनी चांगलंच आंदोलन धरलं होतं की विरोधी पक्षनेता अजून देखील नाहीये, न्यायाची मागणी करतायत.
विरोधी पक्ष जे आपल्याला मी सांगितलं की कायद्यानुसार जेवढी संख्या त्यांच्याकडे पाहिजे तेवढी संख्या असेल तरच ते विरोधी पक्ष नेतेपद देऊ शकतो.
म्हणजे अर्थातच पुढचे पाच वर्ष विरोधी पक्ष नेतेपद नसेल,
संख्याबळ असणं गरजेचं आहे ना, संख्यावरती चालतं ना.
संख्येवर चालतं.
हा.
आपण बघू शकतो संख्याबळ नसल्या कारणाने विरोधी पक्ष नेते पद जे आहे ते मिळू नाही शकत. कुठेतरी कोड्यात याचा असा देखील अर्थ निघतो की पुढील पाच वर्ष म्हणजे उरलेली पावणे चार वर्ष जी आहे ते विरोधी पक्ष नेते पद जे आहे हे कदाचित विधिमंडळामध्ये नसेल. video जर्नलिस्ट विजय देशमुख सोबत मी शुभम उमाय, जय महाराष्ट्र न्यूज, Mumbai.